नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण लाल बहादूर शास्त्री यांच्यावर आधारित मराठीत भाषण बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. आदरणीय सर, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आजच्या या कार्यक्रमात आपणा सर्वांचे स्वागत आहे. माझे नाव सीमा आहे व येथे उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आजच्या या शुभ दिवशी लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवनावर भाषण देण्याची संधी मिळाल्याने मी स्वतःला खूप भाग्यवान समजत आहे आणि मला आशा आहे की मी माझ्या या भाषणातून सर्वांना लाल बहादूर शास्त्रींच्या कार्याबद्दल माहिती देऊ शकेन. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार साली उत्तर प्रदेशातील मोगलसराई या गावी झाला. लाल बहादूर शास्त्री लहानपणापासूनच समंजस, विवेकी आणि नैतिक मूल्य जपणारे होते. त्यांना अन्याय अजिबात सहन होत नसे. शिक्षण चालू असताना त्यांना महात्मा गांधींचे भाषण ऐकण्याचा योग आला. गांधीजींच्या भाषणाचा त्यांच्यावर एवढा प्रभाव पडला की लाल बहादूर शास्त्रींनी शिक्षण सोडून देऊन देशसेवा करण्याचा निर्णय घेतला. नंतर शास्त्रीजी पंडित जवाहरलाल नेहरूंबरोबर काम करू लागले. स्वातंत्र्य चळवळीत सामील झाल्याने त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते उत्तर प्रदेशचे गृहमंत्री झाले. त्यानंतर ते भारताचे रेल्वे मंत्री झाले आणि नंतर भारताचे पंतप्रधान देखील झाले. देशाची सुरक्षा, अन्नटंचाई यावर जय जवान जय किसान हा नारा लाल बहादूर शास्त्री यांनीच दिला. पाकिस्तानने भारतावर केलेल्या आक्रमणात भारताने पाकिस्तानचा पराभव केला. पुढे भारत आणि पाकिस्तान यांच्या ताशकंद येथे अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्टमध्ये कराराच्या रात्री अतिशय रहस्यपूर्ण पद्धतीने त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळी सांगण्यात आले की त्यांचा मृत्यू हृदयविकाराने झाला, परंतु त्यांचे शवविच्छेदन करण्यात आले नाही. लाल बहादूर शास्त्री यांनी निस्वार्थपणे देशाची सेवा केली. चला आज आपण सर्व मिळून लाल बहादूर शास्त्री या महान आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करू. आज आवश्यकता आहे की आपल्या देशातील सर्व नेत्यांनी लाल बहादूर शास्त्री यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कार्य करायला हवे. असे केल्यास देशाला प्रगतीपथावर पुढे जाण्यास कोणीही रोखू शकणार नाही. आपण सर्वांनी माझे भाषण शांत चित्ताने ऐकून घेतले त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
तर अशा प्रकारचं हे भाषण आहे. आशा आहे तुम्हाला हे भाषण आवडलं असेल, हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.